MSCBची कामं असतील, बाकीची अनेक प्रकारची कामं असतील, ती आपण केली. त्याच्यात तुम्ही सगळेजण साक्षीदार आहेत. इथल्या शिरसाई मंदिराचा आपण जीर्णोद्धार केला, त्याच्याही संदर्भामध्ये सगळ्यांनी साथ दिली. आणि ह्या गोष्टी करत करत पूर्वीच्या काळामध्ये मला जेवढा वेळ मिळायचा, कारण मला माझा तालुका आणि जिल्हा बघावा लागायचा, आता राज्यही बघावं लागतं. देश पातळीवर पण काही मिटिंग दिल्लीला लागल्या तर तिथं पण जावं लागतं. त्याच्यामुळे पूर्वी एवढा माझा संपर्क तुमच्याशी गावोगावी राहिला नाही. पण बारामतीमध्ये बसून दर आठवड्याला येणारे सरपंच असतील, येणारे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, माझे नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, त्यांच्या काय अडचणी आहेत. आत्ताही येताना अनेक अडचणीची पत्र मला त्याच्यामध्ये सरपंच लोकांनी आणि प्रमुख लोकांनी दिलेली आहे. कुठं पाणी सोडण्याचा प्रश्न आहे, कुठं आणखीन काही वेगवेगळ्या प्रकारे काम करण्याच्या संदर्भातला प्रश्न आहे, त्याच्या संदर्भात ओढा खोलीकरण, सरळीकरण, रुंदीकरणाच्या बद्दलचे काही प्रश्न आहे, समाज मंदिर बांधण्याच्या बद्दलचा प्रश्न आहे, व्यायामशाळेच्या बद्दलचा प्रश्न आहे, तिथं ओढ्याला पाणी सोडण्याच्या बद्दलचा प्रश्न आहे, KM हॉस्पिटलमध्ये आर्थिक मदत करा, दत्तवाडी सोनबा पाटील वस्तीचे रस्त्याचं रखडलेलं काम करा, क्लार्कची नोकरी द्या, त्याच्यामध्ये मदतवाडीला पाणी द्या, त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी दुरुस्त करून द्या, संघाला सभासद करून घ्या, अंबालिका औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथं नोकरी द्या, ओपन जिम द्या, माळेगाव कारखान्याचे अवर्गाचं सभासद करा, मुळशी धरणाचं पाणी आमच्या इंदापूर बारामती तालुक्यापर्यंत कसं येईल आणि त्याच्यातनं शेतकऱ्यांना शेतीकरता पाणी कसं मिळेल, तलावामध्ये पाणी कसं मिळेल ते पहा. त्याच्यातमध्ये रस्ते, पाणी आणि फॉरेस्टचा रस्ता बंद केलेला आहे कन्हरी जळोची, असे वेगवेगळी कामं त्या ठिकाणी दिलेली आहेत.